Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीत गुणवंत विद्यार्थ्यांनी दिला यशाचा मंत्र. अचिव्हर्स माइंडसेट कार्यक्रमानं अकॅडमीचे विद्यार्थी भारावले.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil Public School, Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
विटा येथील Shri Rajlakshmi Royal Academy of Science यांच्या वतीनं चर्चासत्राचं आयोजन केलं होतं. यावेळी अचिव्हर्स माइंडसेट कार्यक्रमात माजी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न झाला. प्रतीक जाधव, पायल सकट, हर्ष पवार, अथर्व कुलकर्णी, वरदराज देशमुख या सर्वांचं अकॅडमीच्या वतीनं चर्चासत्रांचं आयोजन केलं होतं. अकॅडमीतील शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी सदर चर्चासत्राच्या माध्यमातून उपस्थित अकॅडमीतील माजी गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या यशाबाबतीत अनेक प्रश्नासंदर्भात चर्चा केली व त्यांची यशाची गुरुकिल्ली समजून घेतली. तसेच अविश्वसनीय निकाल देणारा मायणीचा विद्यार्थी आदित्य संजय चव्हाण याने नीट परीक्षेत पहिल्या प्रयत्नात 110 आणि दुसऱ्या प्रयत्नात 651 असा अशक्य वाटणारा निकाल दिल्याबद्दल अकॅडमीच्या वतीनं या गुणवंत विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांनी अकॅडमीच्या सर्व विद्यार्थ्यांशी संवाद साधत परीक्षेत सामोरं जाण्यासाठी विद्यार्थ्यांना बहुमोल मार्गदर्शन करून टिप्स आणि ट्रिक्स दिल्या. उपस्थित सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार अकॅडमीचे संचालक ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवानी, प्राध्यापक महेंद्र धाबुगडे व केदार पवार यांनी केला. याप्रसंगी स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक रोहित पवार यांनी केलं. यावेळी प्राध्यापक राहुल चव्हाण, प्राध्यापक ओंकार कुंभार, प्राध्यापक रियाज मुल्ला, तेजश्री सदावर्ते, प्रताप गायकवाड यांच्यासह सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
उपक्रम किंवा एक चांगलं प्रतीक म्हणून आज आपण अचिव्हर्स माइंडसेट हे चर्चासत्र इथं आयोजन केले. वास्तविक चर्चासत्राचा प्रमुख उद्देश जे अचिव्हर्स सगळे आहेत, त्यातले मेजर अचिव्हर्स आपल्या अकॅडमीचे आहेत, ह्या सगळ्यांचं माइंडसेट तुम्हाला कळावं, कुठल्या माइंडसेटमधून त्यांनी परिस्थितींवर मात करून, अडचणींवर मात करून, संघर्षांवर मात करून how they top the entrance exams in spite of so many challenges. Apart from this, today one of the exemplary students we have invited over here. तुम्हाला मोटिवेशन देण्यासाठी आपल्या अकॅडमीची मुलं तर आहेतच आहेत, पण एक असा विद्यार्थी की जे माझे मित्र आहेत, प्रसाद पिसाळ म्हणून जिओ चॅनलचे, आपले म्हणजे जिओ मराठी सगळ्यात फेमस चॅनल आहे, त्यांच्या मामाचा मुलगा आहे. एकदा आम्ही बसल्यावर आमच्यात इंटरॅक्शन असायचं आपल्या अकॅडमी असल्यामुळं. सर त्याला असे मार्क्स पडले, असे पडले, तो असा अभ्यास करतोय. मला बोलत बोलत त्यांना सांगितलं, फर्स्ट अटेम्प्टला, प्रसादरावांनी सांगितलं, फर्स्ट अटेम्प्टला त्या आमच्या मामी भावाला 110 समथिंग मार्क्स होते आणि सेकंड अटेम्प्टला 651 marks. I was like shock, surprise, how is this possible? एक आयुष्यातला, जसं दाभोडे सरांनी सांगितलं, एक दुर्मिळ म्हणजे न पटणारी गोष्ट होती ती. 110 वरून 651 ऐकलंच नाही कधी आम्ही. पण नंतर ज्यावेळेस समजलं की त्या बिचाऱ्याचे वडील ऍक्सिडेंटमध्ये वारले आणि त्या वडिलांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली म्हणून त्यानं तो निकाल काढला, आमच्या पायाखालची जमीनच सरकली. आपण सगळेजण त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवू. नक्कीच आपल्यासाठी प्रतीक असतील, पायल असेल, हर्ष, अथर्व, सगळेच इथं आलेले विद्यार्थी असतील, आपल्याला ह्या सगळ्यांकडून आज खूप चांगलं शिकायला तुम्हाला मिळणार. आज चर्चासत्र जे आयोजन केले इतकं सुंदर आहे. चर्चासत्र सर त्यांना प्रश्न विचारणार आहेत, ते उत्तर देणार आहेत, तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकता, ते उत्तर देणार आहेत. असं एक इनफॉर्मल चर्चासत्र ठेवलेलं आहे आपण. You can enjoy that session. तुम्ही नक्कीच एन्जॉय कराल. तुम्हाला काय विचारायचं त्यांना विचारा, कारण ते सुद्धा तुमच्यासारखीच मुलं मुली आहेत आणि त्यांना जर रिझल्ट येऊ शकतो तर आपल्याला काय येऊ शकत नाही. आता मगाशी थोडक्यात आपण जर प्रतीकचं उदाहरण बघितलं, आदित्यचं बघितलं, हर्षचं, अथर्वचं, वरदचं, तर मगाशी दाभोडे सरांनी सांगितल्याप्रमाणे एक अतिशय दुर्दैवाची गोष्ट आम्हाला सगळ्यांना जाणवते की खऱ्या अर्थानं ज्यांच्या घराची प्रतिकूल परिस्थिती आहे, ज्यांना संघर्ष आहे, ज्यांना अडचण आहे, त्यांच्यातच निकाल जास्त येतात. सरांनी तुम्हाला सांगितलं शॉर्ट का हो असं, त्यांच्यामध्ये एक आग आहे. माझा आई, माझे वडील खूप त्रास घेत आहेत, खूप संघर्ष करतायत आणि मला त्यांना काहीतरी करून दाखवायचं. मग हे तुम्ही आम्ही का नाही करू शकत हो? मगाशी दाभोडे सरांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं, म्हणजे आपल्या आई वडिलांची परिस्थिती प्रतिकूलच पाहिजे, अडचणीतच पाहिजे किंवा नसलेच पाहिजे तरच तुम्ही निकाल देणार आहे का? एक साधी गोष्ट बघा तुम्हाला सांगतो, वातावरण थोडंसं हलकं करतो. एक लक्षात ठेवा, देवानं आपल्याला सगळ्याला युनिक बनवलेलं आहे. काय बनवलेलं आहे? युनिक. देवानं आपल्याला ठराविक घरामध्ये, ठराविक समाजामध्ये, ठराविक आई वडिलांच्या पोटी का जन्म दिलेला आहे? Every life has a meaning and purpose. बारीक विचार करायचा. आपल्याला त्याच आई वडिलांच्या पोटी जन्म, त्याच घरामध्ये ज्यावेळी जन्म दिलेला असतो, म्हणजे we have a meaning and purpose in life. आपल्याला माणूसच का बनवलंय, मुलगाच का बनवलंय, मुलगीच का बनवलंय, जनावर पण बनवलं असतं का नाही? फक्त त्या अँगलने विचार करायचा आणि कधीही कुणाशी कंपॅरिझन करायची नाही, तुलना करायची नाही आणि कधीही लाईफ बद्दल कंप्लेन करायची नाही. No comparison and no complain. सगळ्यात महत्वाचं, कुछ खास है हम सभी में. कॅडबरीची ऍड बघितलं का? कॅडबरीची ऍड, कुछ खास है हम सभी में. लगेच ती मुलगी आठवेल पळत आलेली स्टेडियमवर सगळ्यांनाच, कॅडबरी डेअरी मिल्क. जसं ह्यांच्या सगळ्यांमध्ये काही ना काहीतरी खास आहे, हे त्यांनी कष्टातनं सिद्ध करून दाखवलं. बिलीव्ह मी, तुमच्या सगळ्यांमध्ये सुद्धा 100% काही ना काहीतरी खास आहे. तर तुम्हाला ते काढायचं आहे. तुम्हाला फक्त ते आग लावायची, फक्त इग्नाइट the fire. कुछ खास है हम सभी में. देवानं मला पण वेगळं बनवलं, देवानं माझ्यात पण ती कॅपॅसिटी दिली, देवानं माझ्यात पण ती क्षमता दिलेली आहे. फक्त मला पेटून उठायचं, फक्त सिद्ध करायचं, आत आणायचं. Everything begins in the mind first. Yes or no? मनामध्ये फक्त आणलं पाहिजे, मनामध्ये इतक्या त्वेषानं आणलं पाहिजे की किती संघर्ष, किती अडचणी येऊ, कशाला पाहिजे तुमच्या घराची परिस्थिती खराब, कशाला पाहिजे की माझा हा नाही तो नाही. अरे इतकं सगळं चांगलं असतं तर तुम्ही वादळात दिवा पेटवला पाहिजे. पेटवला पाहिजे का नाही? मनात फक्त तापून होता वेळ काळ काय नसतं. काही जणांनी शेवटच्या महिन्यात जरी तापलं तरी रिझल्ट काढलाय जबरदस्त. फक्त मनामध्ये आणायचं आहे तुम्हाला लोकांना. अडचणी, त्रास प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत. मुश्किलों में ही निखरते हैं कुछ लोग मेरे दोस्त, मुश्किलों में ही निखरते हैं कुछ लोग मेरे दोस्त, वो झरना ही क्या जो चट्टानों से ना टकरे. बघतो ना आपण कितीतरी झरणे जे असतात कशात मार्ग काढतात? हा, डोंगरातून, दऱ्यातून, खोऱ्यातून. किती गोड असतं पाणी त्यांचं. थांबतात का? वाट काढत जातात ना. आपण का नाही वाट काढू शकत? स्वतःला कमी समजू नका. सब में हम कुछ खास है. तुम्ही सुद्धा सगळे खास आहात. असं कधीही स्वतःला निगेटिव्ह मध्ये जाऊ नका, डिप्रेशन मध्ये जाऊ नका, वेळ गेली असं समजू नका. आज मनात आणलं म्हणजे आजपासून जरी तुम्ही मनात
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.